काही कर्मचारी हुशार आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या या योजनेला ज्या काही लागू केलेली जी काही एक नवीन संकल्पना आहे त्या संकल्पनेला फाटा फुटताना सुद्धा पाहायला मिळत आहे. गाडी बाहेर, आयडेंटिटी कार्ड खिशात आणि प्रवेश कार्यालयात, अशी स्थिती सध्या पाहायला नक्कीच मिळते.
असं ह्याच्यावर लिहिलेलं आहे.
Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. जिल्हा प्रशासन आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी आजपासून Beed जिल्ह्यामध्ये जे काही टूधारक लोक आहेत, कर्मचारी आहेत, ते शासकीय कार्यालयामध्ये येत असताना त्यांनी डोक्याला हेल्मेट घालणं आजपासून सक्तीचं केलं आहे. मात्र जिल्हा प्रशासनाच्या आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला इथले कर्मचारी फाटा फोडताना पाहायला मिळत आहेत. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये कर्मचारी येत असताना आपली गाडी कार्यालयाच्या बाहेर सोडतोय आणि आयडेंटिटी कार्ड खिशात घालून तो कार्यालयामध्ये प्रवेश करतोय. मग जिल्हाधिकाऱ्यांनी केलेल्या या योजनेचा काय फायदा? कारण डोक्याला हेल्मेट असेल तर आपलं डोकं अपघातापासून नक्कीच वाचणार आहे. मात्र तसं न होता मागच्या अनेक दिवसापासून पाहिलं गेलं तर Beed जिल्ह्यामध्ये सर्वसामान्यसह शासकीय कर्मचारी अपघातामध्ये अनेक जण मृत्यू पावलेत. त्यामुळं सरकारी काम करत असताना जर मृत्यू पावला तर त्याला क्लेमसुद्धा मोठ्या प्रमाणावर शासनाला द्यावा लागतो. त्यामुळं शासनानंच जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना आदेशित केल्यानंतर Beed जिल्ह्यामध्ये हेल्मेट सक्ती कर्मचाऱ्यांसाठी लागू केली आहे. प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये पाहिलं गेलं तर अशा पद्धतीनं सध्या पोलीस कर्मचारी आहेत आणि ते ऑनलाईन फाईन कर्मचाऱ्यांच्या मोटरसायकलला दंड दिला जातोय. त्यामुळं कर्मचारी सुद्धा आता नक्कीच हेल्मेट घालतील, येतील. मात्र काही कर्मचारी हुशार आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या या
कामावर आहे.
माझं
अरे बिल देते. अरे फोटो काढतो म्हणून सांगतो तुला, फोन करणार त्याला बोल. हो, थांबा. हॅलो. कोणत्या ऑफिसला? मोबाईल नंबर सांग बाबा. अरे थांब रे बाबा, मोबाईल नंबर सांग यार तू बी.
अरे मी वरून यायला मला
अरे बाबा, तू मोबाईल नंबर सांग, उगा मला भैस घाल नको बरं. इकडे एक तर सरकारी गाडी घेऊन आला प्रायव्हेट माणूस
प्रायव्हेट माणूस नाही का तुम्ही कामाला आहे
बरं आहेच ना, मग मोबाईल नंबर सांग ना.
मला कोण आता बिल देत फोन करतो तरी ना.
अरे बाबा, तू एसपीला फोन कर सध्या, हे सांग मला मोबाईल नंबर सांग. टाइमपास करू नको, यांना फाईन करायला. मोबाईल नंबर सांग म्हणा. अरे मेंटल आहे का तू जरा? तुला मोबाईल नंबर सांग म्हणतो मी तर मोबाईल काढतो.
मी बरंच नंबर सांगायला मी पण माझं नाव दुसरं काय सांगू?
तुझं नाव काय मला सांग.